राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासूर स्टेशन, चाळीसगाव, त्यानंतर सोलापूर, अहमदनगर, इंदोर मंडी व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 6 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज सर्वच ठिकाणी कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर पाहूयात काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे 2351 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2714 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1740 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नाशिक येथे सरासरी कांदा 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3001 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा 1200 रुपयापासून 1755 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 800 ते 1510 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे सरासरी कांदा 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा 2011 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 2260 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2470 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2501 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासूर स्टेशन येथे आज सरासरी कांदा 1950 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदा 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2351 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सोलापूर येथे आज 70 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2000 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर नगर मार्केट येथे आज 200 गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 2700 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे विकले. गोल्टा 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटीचे कांदे 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर सुपर लोकल क्वालिटीचे कांदे 1800 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकले आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज मार्केट हे 2 रुपयांनी सुधारलेलं आहे. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 2600 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गुड जनरल क्वालिटीचे कांदे 1800 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदा विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.